हाय फ्रेंड्स, मी प्रियंका स्वागत करते तुमचं स्पेशल रेसिपीमध्ये. आज आपण एकदम वेगळी आणि अनोखी रेसिपी घेऊन आलेलो आहोत, ती म्हणजे पोहे आणि बटाटा यापासून तयार होणारे कुरकुरीत असे कटलेट्स. तर हे कटलेट्स आज एकदम कुरकुरीत होणार आहेत आणि कमीत कमी वेळामध्ये तयार होणारी आपली आजची रेसिपी आहे. आणि ही रेसिपी जर तुम्हाला आवडेल तर प्लीज व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका. चला तर मग आपण आपल्या रेसिपीला स्टार्ट करूयात. तर सर्वात अगोदर एक कप स्वच्छ करून घेतलेले जाड पोहे घेतलेले आहेत मी. आता यावर पाणी घालून स्वच्छ असं चोळून धुवायचं आहे, म्हणजे याला लागलेली जी घाण असते ती सर्व निघून जाते. तर अशा पद्धतीने मी दोन पाण्याने यांना स्वच्छ धुवून घेणार आहे सर्वात अगोदर. आता हा पाणी फेकून याला आणखी एका पाण्याने म्हणजेच दोन पाण्याने स्वच्छ धुतल्यानंतर यामध्ये वन फोर्थ कप पाणी घालायचं आणि भिजत घालायचं आपल्याला, म्हणजे छान ते फुलून येतील पंधरा मिनिटात. तर पंधरा मिनिटानंतर पाहू शकता छान फुलून आलेले आहेत आपले पोहे. आता याला हाताच्या साहाय्याने असं मॅश करून घ्यायचं आहे. तेच ते कांदे पोहे खाऊन कंटाळा आला असेल तर जाड पोह्यांपासून अशा पद्धतीचे कटलेट तयार करा, एकदम कुरकुरीत तयार होतात, खूप टेस्टी आणि बनवायला खूपच सोपे आणि कमीत कमी साहित्यामध्ये तयार होणारे हे कटलेट्स आहेत. तर सर्व पोहे मी अशा पद्धतीने व्यवस्थित असं पाच मिनिटेपर्यंत मॅश करून घेतलेले आहेत. पाहू शकता एकदम पिठाच्या फॉर्ममध्ये आलेले आहेत पोहे. आता यामध्ये एक मोठ्या आकाराचा बटाटा उकडून मॅश केलेला आहे. गरम असताना छान मॅश करायचं, म्हणजे छान बारीक किस तयार होतो. आता यामध्ये दोन ते तीन लसणाच्या पाकळ्या बारीक चिरून घेतलेल्या आहेत. तिखटपणासाठी मिरची घेतलेली आहे थोडीशी, म्हणजे एक चम्मच मिरची, एक कांदा बारीक कट करून घेतलेला, थोडंसं कोथिंबीर घालायचं टेस्टसाठी, अर्धा चमचा जिरे, पांढरे तीळ घेतलेले आहेत एक चमचा भरून, खूप छान टेस्ट देतात. आता यामध्ये थोडंसं ओवा घालायचं, अर्धा चमचा हळद घालायची, चवीपुरतं मीठ वापरायचं, अर्धा चमचा लाल तिखट वापरलेला आहे, आपण इथे मिरच्यासुद्धा वापरलेल्या होत्या, अर्धा चमचा गरम मसाला घालायचं. आता यामध्ये एक कप शेंगदाणे घेऊन याला छान रोस्ट करून खलबत्त्यामध्ये बारीक केलं, एकदम पावडरसुद्धा तयार करायचं नाही, पाहू शकता अशा पद्धतीने फक्त क्रश करून घ्यायचं थोडंसं, म्हणजेच दाताखाली आले की खूप छान टेस्ट देतात अशा पद्धतीचे शेंगदाणे. आता हे सर्व टाकलेली जिन्नस एकमेकांना लागेल अशा पद्धतीने एकजीव करून घ्यायचे सर्व. तुम्ही या पद्धतीने एकदा तरी नक्की ट्राय करा फ्रेंड्स, अशा पद्धतीचे कटलेट्स खूप आवडतील, एकदम क्रिस्पी होतात, खायला टेस्टी होतात आणि कमीत कमी वेळामध्ये तयार होणारे अशा पद्धतीचे कटलेट्स आहेत.
तर पाहू शकता अशा पद्धतीने सर्व जिन्नस एकत्र झालेले आहे. म्हणजेच पीठ छान पाच मिनिटेपर्यंत मी मळून घेतलेलं आहे. आता आपण याच्या गोल टिक्की तयार करूयात. तर एका वाटीमध्ये पाणी घेतलेलं आहे मी. पाणी एका हाताला लावायचं आणि एक गोळा तयार करायचं. एका हातावर छान असं गोळा तयार करायचा आहे व्यवस्थित आणि दुसऱ्या हातावर तो छान असं प्रेस करून घ्यायचं थोडंसं, म्हणजे छान असा टिक्कीचा आकार तयार होईल. पाहू शकता खूप सुंदर आकार तयार झालं. कड्या छान व्यवस्थित करायच्या. मस्त असा आकार तयार झालेला आहे टिक्कीचं, पाहू शकता. दिसायला सुद्धा एकदम भारी दिसते. अशाच पद्धतीने दुसरी सुद्धा टिक्की मी तयार करून दाखवणार आहे. हाताला अगोदर तेल लावायचं, एक गोळा हातावर घ्यायचा, व्यवस्थित गोळा असा तयार करायचा आणि दुसऱ्या हातावर व्यवस्थित असं प्रेस करायचं, म्हणजे छान टिक्कीचा आकार तयार होईल. तुम्ही इथे आपल्या आवश्यकतेनुसार आकार देऊ शकता, आपल्या आवडीनुसार इथे आकार देऊ शकता, पण मी अशा पद्धतीचा टिक्कीचा आकार देणार आहे. दुसरा सुद्धा आकार खूप छान असं तयार झालं. अशाच पद्धतीने मी सर्व टिक्की तयार करून घेणार आहे सर्वात अगोदर. तर पाहू शकता एवढ्या टिक्की मी तयार केलं. टिक्कीचा आकार आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा फ्रेंड्स. खूप छान दिसायला दिसतात आपल्या टिक्की. आता आपण या तळण्यासाठी घेऊया. तर गॅसवर पॅन ठेवलं गरम करण्यासाठी तेल. तेल छान गरम झालं की यावर एक एक टिक्की सोडून घ्यायचं आहे सर्व तेलामध्ये. एका कढईमध्ये जेवढ्या जमतील तेवढ्या टिक्की सोडून घ्यायचं. एका साईडने दोन मिनिटेपर्यंत छान असं फ्राय होऊ द्यायचं. दोन मिनिटानंतर याचं साईड चेंज करून दुसऱ्या साईडने सुद्धा दोन मिनिटे छान फ्राय होऊ द्यायच्या टिक्की. गॅसची फ्लेम एकदम हायसुद्धा करू नका. गॅसची फ्लेम हाय केलं तर बाहेरून कुरकुरीत होतील, काळे पडतील, पण ते आतमधून कच्चेच राहू शकतात. त्यामुळे मीडियम आचेवरच फ्राय करून घ्यायचे आहेत सर्व टिक्कीज. गॅसची फ्लेम एकदम स्लोसुद्धा करू नका, नाहीतर त्या ऑइली होऊ शकतात. तर मीडियम आचेवरच सर्व टिक्कीज मी तयार करून घेणार आहे. या साईडने सुद्धा दोन मिनिटे छान फ्राय झालेले आहेत. आता याची आणखी एकदा साईड चेंज करून घेऊया. अशा पद्धतीने दोन्ही साईडने उलट-पुलट करून दोन दोन मिनिटे फ्राय केल्यानंतर खूप छान गोल्डन कलर येतो आणि खायला क्रिस्पी होतात अशा पद्धतीच्या टिक्कीज. तर आहे की नाही दिसायला मजेदार रेसिपी. अशाच पद्धतीने सर्व टिक्कीज तयार करून घेऊया. आता छान कलर आलेला आहे, याला आपण काढून घ्यायचं. एक्स्ट्राचं ऑइल निघण्यासाठी अशा पद्धतीच्या झाऱ्यामध्ये काढून घ्यायचं आणि टिश्यू पेपरवर सर्वात अगोदर काढायचं.
मस्त मजेदार दिसत आहेत. आणि सर्व टिक्कीज मी अशा पद्धतीने तयार करून घेणार आहे. तर पाहू शकता काही टिक्कीज मी तयार करून घेतलेले आहेत. खूप छान कुरकुरीत आणि टेस्टी झालेले आहेत. कोणत्याही प्रकारच्या चटणीसोबत किंवा असंही खाल्ले तरी खूप कुरकुरीत आणि टेस्टी वाटतात. आजची ही पोह्यापासून बनवलेल्या कटलेट्सची रेसिपी जर आवडली असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका. पुन्हा भेटूयात अशाच प्रकारच्या नवीन रेसिपीसह. वेळात वेळ काढून ही रेसिपी पाहिल्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद.